Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते दहिवडी नगरपंचायतच्या नूतन नगराध्यक्षा नीलम जाधव यांचा सत्कार. दहिवडी तालुका मान नगरपंचायत नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या नीलम अतुल जाधव यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांच्या सत्काराचं दहिवडी नगरपंचायत इथं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे आणि सोनियाताई गोरे यांच्या हस्ते नगराध्यक्षा नीलम जाधव यांचा सन्मान करण्यात आला. नीलम जाधव यांचा नगराध्यक्षपदी निवड झालेली ही नक्कीच दहिवडी नगरीच्या प्रगतीसाठी नवे पर्व ठरेल, असं मत सोनियाताईंनी यावेळी व्यक्त केलंय. तर नव्या नेतृत्वाकडून विकास, पारदर्शक प्रशासन, नागरिक सहभाग आणि सशक्त नगरपंचायतीच्या दिशेनं वाटचाल होईल, अशी अपेक्षा मंत्री जयाभाऊंनी यावेळी व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. दरम्यान प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनीही नीलम जाधव यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरपंचायत उपनगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.